आम्ही आता आलोय बोरांना.
पोरांना
संतोष आम्हाला गाईड करतोय की कुठे कुठे बोर पिकलेली आहे.
बाळा बाळा बाळा
तू सुद्धा युट्यूबर आहे.
शी आहे किरे रे,
मला रेकॉर्डिंग केली स्पीड आहे.
जाऊ दे रे, कधी कधी भेटते.
बोला कोकण लवर यांचं युट्यूबवरती चॅनल आहे, फॉलो करू शकता तुम्ही. त्याच्या डान्सचे व्हिडिओ न एडिटिंग करता
<laughs> टाईम नाही भेटत एडिटिंग करायला.
अवेलेबल आहेत. मी एडिटिंग करतच नाही,
इथं मस्त बोरी आहेत. समजा ही बोरं हलवली तर कच्ची पडते, मग आपण हलवतात ना.
अगोच नाही बघ.
इथे फक्त पडलेली बोर आहे ती उचलायची, कारण ती खायला खूप गोड लागतात.
खाऊन बघ रे, आंबट आहे काय? खाऊन बघ आंबट आहे काय. किती पडताना बघ, लक्ष काटान रे. हो पण कशाला ते
करवंदाची फुलं आलीत, मेपर्यंत करवंद येतील.
पण कशाला आता ते आहेत ना टाकलेले.
यांची फुलंच किती मस्त लागतात.
आपले ऑफर
आता आपण जातोय दुसरी बोरीकडे. तिला आम्ही पायपाची बोर या नावाने ओळखले होते, कारण ती खूप जुनी बोर आहे आणि तिथे खूप बोरं यायची. ही आहे पायपाची बोर,
माका जाम असं
खूप जुनी बोर आहे. लहानपणापासून आम्ही याच बोरीवर यायचो.
नाही रे बाबा, नाही.
अशी अशी गटलीभर घेऊन आम्ही बोर घेऊन जायचो आणि शाळेत विकायचो पण.
अशी अशी
माझा भाऊ आता वरती बोरीवर चाललाय आणि तो बोर हलवणार आहे.
मला टिपून सवय साईडला
वरची पडली तू टिपायचा बघ.
घाटा पडतात
वर चढ हलवर, वर जाऊ सेंडल जाऊ हलव.
वरती कच्चा रे.
नाही रे बाबा, सेंडलला फान धरून हलव वरती.